तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर फायनली आज मी चाललो होतो विदर्भातील बैलगाडा शर्यत बघायला. आणि विदर्भातील ज्या शर्यती होता मित्रांनो, ते मॅक्झिमम शंकरपटच होता आणि शंकरपटच होता, मॅक्झिमम म्हणता येणार नाही.
मैं गुंडा हूँ.
मित्राला फोन लावून मित्रानं मला रिक्षापर्यंत सोडलं. रिक्षातून मी बसलो इलेक्ट्रिकल बसमध्ये आणि आपल्याला जायचा होता मित्रांनो पिपळा. पिपळा हे नागपूरच्या जस्ट बाजूला आहे, 22 किलोमीटर पडते आणि पोचायला मला अर्धा तास लागला मित्रांनो. आणि या अर्ध्या तासात मी एकच विचार करत होतो की आज आपल्याला काहीतरी नवीन बघायला भेटेल, कारण मित्रांनो आपण आतापर्यंत मराठवाडा आणि कोकण याच्यातल्या शर्यती कव्हर केल्या आहे.
क्या रे भिकमंग्या?
त्याचा ब्लॉग पण मी टाकलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि फायनली मी मैदानात उतरलो मित्रांनो. उतरताच माझा दिमाग खूप खराब झाला मित्रांनो, कारण हा असा वाटत होता जसं काय मी बैल बाजारात आलो. एकही बैल असा दष्टपुष्ट नाही दिसत होता मित्रांनो. सगळा दिमाग खूप खराब झाला माझा. आणि जे मैदानाचे स्वरूप होते मित्रांनो ते खूप मोठे होते, कारण सगळ्यांना बक्षिसं भेटणार होते. खूप मोठा मैदान होता, खूप मोठे बक्षिसं होते मित्रांनो. तरी मैदानात कोणीच आला नव्हता. तर मित्रांनो मला वाटलं की तिकडं जाऊन आपण शर्यत बघावी, काय म्हणता येते बैलाचं स्वरूप पाहून त्याची पळायची जी धमक आहे ती थोडी आपल्याला सांगता येते. तर मी गेलो मित्रांनो जिथून सुट्टी होत होती सुट्टीच्या जागेवर येताच मित्रांनो हा बैल घोड्यासारखा दोन पायावर उभा राहिला होता.
तिथं.
आणि ग्राउंडची स्थिती बघू शकता मित्रांनो, इथं मागेच ट्रेनची पटरी पण होती. ग्राउंड तर खूप सुंदर होता, पण इथले बैल जे आहे मित्रांनो ते थोडा कमजोर टाईपचे होते. तर तरी मित्रांनो मी चला म्हणून 2-3 शर्यती बघायचं ठरवलं. तर पहिली शर्यत सुटली होती मित्रांनो आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की गाडीला स्पीड कसा लागला. तर मित्रांनो पहिली गाडी जी होती ती 7 सेकंद 58 पॉईंटमध्ये आलेली होती. त्यानंतर मी वाट बघितली दुसऱ्या शर्यतीची. दुसऱ्या शर्यत पण लगेच मैदानात लागली होती. पण मित्रांनो तुम्ही वाट बघा चौथ्या शर्यतीची, कारण चौथ्या शर्यतीमध्ये एक असा बैल आहे जे बघून तुम्हाला चक्क हसू येणार आहे. त्याच्या आधी ह्या गाडीला कसा स्पीड लागला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ही गाडी जी होती 8 सेकंद 25 पॉईंट होती. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या नंबरची गाडी लागली होती शंभू आणि पुष्पटूची. पुष्पटूची स्पीड बघा मित्रांनो, या गाडीला खूप चांगला स्पीड लागला होता.
मैं झुकेगा नहीं साला.
ही गाडी मला आवडली होती आणि जी फायनलवाली गाडी आहे ती पण आवडली होती. चौथ्या नंबरची गाडीची वाट बघा मित्रांनो, खूप हसू येणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो या गाडीनं खुशखबर दिली होती मित्रांनो, 7 सेकंद 18 पॉईंटमध्ये ती गाडी आलेली होती मित्रांनो.
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा बाबा टिल्लू.
त्यानंतर मित्रांनो ज्या शर्यतीची मी गोष्ट करत होतो ती आली होती मित्रांनो. डायमंड मैदानात आला होता मित्रांनो. डायमंडचा पळ बघा तुम्ही, खूप हसले सगळे लोक मैदानात.
अच्छा ठीक है. तो दोस्तों आज
तर मित्रांनो झालं असं होतं, डायमंडला 3 वेळा सोडला, तिन्ही वेळा डायमंड जे आहे तो सर्कलमध्ये पळतो मित्रांनो, समोर कधीच जात नाही. तर फायनली आपण लास्ट शर्यत बघत होतो मित्रांनो मैदानाची. याच्यानंतरही खूप शर्यती झाल्या, पण जे शर्यती आहे मित्रांनो खूप लेट लागत होत्या, कारण बैल खूप कमी होते, त्यामुळे मला पण बोर झाला होता. आणि जे कोकणातली मजा आहे मित्रांनो शर्यत बघायची इथे कधीच येत नाही. तर फायनली ही शर्यत बघा आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण हॉस्टेलकडे निघूया.
तर मित्रांनो, या गाडीनं खूप कमी टाईम घेतला मित्रांनो. अगदी ही गाडी 5 सेकंद 78 पॉईंटमध्ये आलेली होती मित्रांनो. खूप फास्ट वेग लागला गाडीला आणि हीच गाडी मला आवडली. आणि कदाचित मित्रांनो विनर हीच गाडी होती. आणि नंतरही खूप शर्यती झाल्या, पण माझी एनर्जी खूपच ड्रॉप झाली होती, त्यामुळे मी परत निघून आलो ग्राउंडवरून आणि बसमध्ये बसलो. जय श्रीराम म्हणून मित्रांनो चाललो हॉस्टेलकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.